राहुनी या खंडेराव नानांची साथही आहे. आला विचार साहेबांचा हा उराशी धरून, कासेगावचा सुपुत्र उद्योजक हा तरुण, कला क्रीडा शिक्षणात त्याचे मोलाचे योगदान, राबवून उपक्रम केलं जनतेचं कल्याण.
पाहायला मिळणार. एकेचाळीस ते पंचेचाळीस गाड्या झुंपून तयार राहायचंय. एकेचाळीस ते पंचेचाळीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. शेवटचा गट या मैदानातील शेवटचा पंचेचाळीस गाड्या झुपून तयार राहायचंय. बापू काय झालंय बापू? सुंदर असं देखणं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान, ज्या मैदानाला हिंद केसरीचा मान बहाल केला असं सांगली जिल्ह्यामधलं वाळवा तालुक्यामधलं एक नामवंत मैदान जयंत केसरी तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या मैदानासाठी खचाखच या ठिकाणी प्रेक्षक उपस्थित आहेत. तापत्या उन्हामध्ये या ठिकाणी प्रेक्षक जागा सोडत नाही, कारण त्यांना माहिती आहे आजचं हे मैदान इतिहासामध्ये नोंद होणार. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामधले अनेक नामवंत हिरे, अनेक नामवंत पठ्ठे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. गाड्या सुटल्या, गाड्या क्रमांक या मैदानातील पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय सुंदर. आणि अलीकडं बबलू बबलू चाचाच निर्वाद वर्चस्व. दोघं तिघ गुंडाळी, दोघं तिघ गुंडाळी धरायचा प्रयत्न करा. अँब्युलन्स वाले घ्या आता, डॉक्टर साहेब उठा, कारण बरेच गुंडाळीत.
गाडी क्रमांक पस्तीस चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला.
वैभव
विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बबलू चाचाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.
नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सुसगाव अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बोवले यांचा या ठिकाणी बकासूर पाहला.